शेतकऱ्यांना तातडीची दहा हजार रुपयाची मदत, दहा किलो तांदूळ, दहा किलो गहू. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांकडून सोलापूर जिल्ह्यातील स्थितीचा आढावा घेतला. आतापर्यंत पुराच्या स्थितीतून चार हजार दोन लोकांना वाचवण्यात आले असून सहा हजार पाचशे लोक हे मदत शिबिरामध्ये आहेत. तेथे भोजन, पाणी आणि आरोग्याच्या व्यवस्था करण्यात आल्या आहेत. जेथे गावामध्ये हे भोजन पुरवण्याची गरज आहे तेथे अक्षय पात्रा फाउंडेशनचे सहकार्य प्रशासनाला होत आहे. गावामध्ये चाऱ्याच्या समस्या पाहता चारा पुरवठा करण्याचे आदेश देण्यात आले असून उद्यापासून ही व्यवस्था अधिक क्षमतेने आणि कार्यान्वित होईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तसेच पुढे पाहूया. नुकसान झालेल्या घरांच्या पंचनाम्याचे काम मोठ्या प्रमाणात सुरू असून दहा किलो तांदूळ, दहा किलो गहू यासह तातडीची मदत म्हणून दहा हजार रुपये दिले जात आहेत. नाम फाउंडेशनसुद्धा प्रशासनाला सहकार्य करते आहे. जिल्ह्यातील उद्योजक, मान्यवर अशा मंडळींनी एकत्र येऊन प्रशासनाने समन्वयाने काही नियोजन केले आहे. जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय मदत कक्ष अशी रचना करण्यात येत आहे. उद्यापासून मोठ्या प्रमाणात आरोग्य शिबिराचेही नियोजन स्थानिक प्रशासनाने केले असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.